धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. सामान्य जनतेचा अपमान करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा राणा दादाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
सामान्य जनतेचा आवाज राणा पाटलाचा, सामान्य जनतेचा अवमान करणाऱ्या राणा पाटलाचा, जिल्ह्यातील जनतेची फसवणूक करणाऱ्या राणा पाटलाचा, स्वातंत्र्यवीर भाजप आमदार राणा पाटलाचा, सामान्य जनतेची फसवणूक करणाऱ्या राणा पाटलाचा, जनतेचा आवाज दाबणाऱ्या आमदारांचा, जनतेचा आवाज दाबणाऱ्या आमदारांचा, अरे राणा पाटलांचा, भाजप आमदार राणा पाटलांचा, नॅशनल पार्टीचा अपमान करणाऱ्या राणा पाटलांचा, राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, धीरज पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
तुळजापूर मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार राणा जगजीतसिंह पाटील यांची कार्यपद्धती, यांची वृत्ती अतिशय कुचकी आणि खोचक स्वभावाची आहे. याची प्रचिती या धाराशिव जिल्ह्यातील, विशेष करून कळंब धाराशिवच्या मतदारसंघातील जनतेला पूर्वीच होती आणि या जनतेच्या रोषातूनच त्यांनी पळून जाऊन तुळजापूर गाठलं आणि तुळजापूरच्या लोकांना भूलथापा देऊन विविध प्रकारचे खोटी आश्वासनं देऊन जो की त्यांचा परिचय इथल्या मतदारसंघातल्या लोकांना आहे की ते मॉडेलबाज आणि थापेबाज आमदार आहेत. वेगवेगळ्या कल संकल्पना, कल्पना, मॉडेल सतत लोकांसमोर सांगायचे, दिशाभूल करायची, मागचं पाठ पुढचं सपाट, नवीन नवीन गो उद्योग, नवीन नवीन घोषणा या सवयीप्रमाणे तुळजापूर मतदारसंघातीलही जे उजनीचं सात टी एम सी पाणी स्वर्गीय लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांच्या पुण्याईने आपल्या जिल्ह्याला मिळणार आहे, तर त्या पाण्याचं जे रामदरा येथे साठवण होणार आहे त्याचं जे पंप हाऊस स्टेशन आहे त्याची पाहणी त्यांनी आज ठेवली होती आणि तिथल्या शेतकऱ्यांना मावेजा मिळालेला नाही, तिथल्या पंप हाऊसला आणखीन लाईटचं कनेक्शन नाही आहे. तर या बाबतीत सर्वसामान्य लोकांच्या, तिथल्या शेतकऱ्यांच्या काही व्यथा आहेत, अडचणी आहेत, त्या मांडण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष धीरज पाटील काही शेतकरी बांधव तिथं गेले असताना त्यांनी प्रश्न उपस्थित केले असताना त्यांना अतिशय तुच्छतेने, हीनतेने बोलून अतिशय असे कुत्र्याची उपमा दिल्यासारखं चावणारे लोक यांना बाहेर पाठवा असं बोलून त्या एका भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि तिथे जमलेल्या समस्त शेतकऱ्यांचा अवमान त्यांनी केलेला आहे. पूर्वीही त्यांनी या जिल्ह्याचे खासदार यांना भर शासनाच्या बैठकीमध्ये बाळ बाळ तू बालिश आहेस असं संबोधून त्यांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला होता.
सम संबंध महाराष्ट्राने त्यांना किती अक्कल आहे याची प्रचिती सर्वांना आली होती. आज परत त्यांनी तसंच कृत्य केलेलं आहे. पूर्वी मराठा आरक्षणाचेही तरुण कार्यकर्ते वरोडा येथे त्यांना प्रश्न विचारत होते, त्यांनाही त्यांनी बालिश आपण अभ्यास करून या असं उद्धटपणे वर्तन केलेलं होतं. तर भारतीय जनता पक्षाची जशी परंपरा आहे, राज्यभर जसे त्यांचे वाचाळवीर सुसाट आहेत, तसंच त्यांच्या स्पर्धेमध्ये सामील या तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील झालेले आहेत. त्यांना येणाऱ्या निवडणुकीत निश्चितप्रमाणे या जिल्ह्यातील तुळजापूर मतदारसंघातील जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
काय निषेध केलाय?
आज आम्ही या वाचाळवीर आमदार राणा पाटील यांचा धाराशिव शहर काँग्रेस तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या साक्षीने इथे त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि या दसरा घट स्थापना झालेली आहे, नवरात्र सुरू आहे. आई जगदंबेला आम्ही प्रार्थना करतो की चांगली सद्बुद्धी त्यांना येवो आणि या तुळजापूर मतदारसंघामधून खरंच जनतेसाठी सहानुभूती असलेला, जनतेप्रती सजग आणि विनम्र असलेला लोकप्रतिनिधी येणाऱ्या पुढच्या महिन्यातच या तुळजापूर मतदारसंघाला नक्की मिळावा अशी आई जगदंबे जगदंबेचरणी आमची प्रार्थना आहे.
आज शिंदफळ येथे तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष धीरज पाटील यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं. त्यांचा जिल्हा काँग्रेस कमिटी आणि त धाराशिव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही निषेध करतो आहे. आणि असल्या लोकप्रतिनिधीला हे शोभत नाही. आणि ज्यानं काम हे मंजूर केलं आहे, निधी आणला आहे, ते माननीय स्वर्गीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांनी हा निधी सगळा मंजूर केलेला आहे. फक्त त्याचं निवडणुकीच्या पुढं उद्घाटन करायचं आणि फार्स दाखवायचा. तिथल्या लोकांचा मावेजा पण ह्यांनी सरकारनं शासनानं दिला नाही, त्याच्या आधीच उद्घाटन हे कसे करतायत? निवडणुकीच्या पुढं स्टंट करण्यासाठी ह्यांनी हा फार्स केलेला आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतोय.
आज उद्घाटन नसून पत्रकारांचा पाहणी दौरा होता, नेमकं काय?